नमस्कार.
बरं, आता तुम्ही हे पेस्ट वापरली, तुम्हाला दाताचा काय प्रॉब्लेम होता?
दात दाडा ठणकत होते.
हां.
राहिले आहे.
त्या अगोदर दवाखाने केले ते?
नाही.
म्हणजे किती दिवस?
दवाखान्यात जायची वेळ होती.
हां.
पण ते म्हणलं आता वरचे दोन्ही दाडा आणि खालचे बी वखाटा म्हणलं, मग कसं काय, म्हणून एक वापरलं थोडे दिवस.
हां.
राहिले आहे.
मोकळं वाटलं तर?
हां.
मग आता कंटिन्यू वापरणार?
हां, कंटिन्यू वापरलं.
म्हणजे आता आता काय प्रॉब्लेम दाताचा?
काही नाही.
काय नाही, एकदम मोकळं झालं ना?
हां हां हां.
म्हणजे दाता ज्याचे दुखत आहेत त्यांच्यासाठी असं काय आहे सांगता येईल तुम्हाला? ज्यांचे असे दात दुखत आहेत तुमच्यासाठी ही पेस्ट चांगली की नाही दा?
चांगली चांगली.
चांगली ना?
चांगली.
तर अशा पद्धतीने ह्यांना तुम्हाला बळच दिली तुम्ही की म्हणलं एवढी वापरून बघा दातासाठी.
हां.
तुम्ही वापरले आणि तुम्ही आज दुसरी न्यायला आलात.
नाही आता हमेशा वापरू आता हीच.
आता हमेशाच वापरायची, नेहमी करता चांगले राहते.
हम्म, हम्म.
दातातून रक्त निघणं, पू निघणं, दाता दुखणं, सडणं, दाताच्या किड्या लागणं, तोंडातलं येणं, तोंडातलं येत नाही, परत छिलटे येत नाहीत.
तोंडातलं येत नाही पुन्हा.
आपण घराण्यात का तो असं वटाला गरे पडते, तसा प्रॉब्लेम होत नाही.
हां.
तर अशा पद्धतीने चांगला रिझल्ट भेटला ह्यांना आणि हे आज हे दुसरी न्यायला आलेत. धन्यवाद आल्याबद्दल.